जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे 100 दिवसीय क्षयरोग मोहिमेचा शुभारंभ. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत जिल्ह्यात 7 डिसेंबरपासून 100 दिवसीय क्षयरोग मोहीम डॉक्टर मिताली सेठ जिल्हाधिकारी नंदुरबार व सावनकुमार मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली व डॉक्टर रवींद्र सोनवणे जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार, डॉक्टर वर्षा लहाडे जिल्हा शल्यचिकित्सक नंदुरबार व डॉक्टर महेंद्र चव्हाण जिल्हा क्षयरोग अधिकारी नंदुरबार यांच्या नेतृत्वाखाली राबविण्यात येणार आहे. सदर मोहीम 7 डिसेंबर 2024 ते मार्च 24 जागतिक क्षयरोग दिन 2025 पर्यंत राबविण्यात येणार आहे. सदर मोहिमेचा शुभारंभ 7 डिसेंबर 2024 रोजी संजय महाजन DYSP Nandurbar, doctor वर्षा लहाडे जिल्हा शल्यचिकित्सक नंदुरबार, डॉक्टर रवींद्र सोनवणे जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार, डॉक्टर संदीप पुंड अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार, डॉक्टर महेंद्र चव्हाण जिल्हा क्षयरोग अधिकारी नंदुरबार, डॉक्टर संजीव वळवी माता बालसंगोपन अधिकारी नंदुरबार, डॉक्टर सुचोलाना बागुल बाह्यसंपर्क अधिकारी जिल्हा रुग्णालय नंदुरबार, डॉक्टर नरेश पाडवी फिजिशियन जिल्हा रुग्णालय नंदुरबार, डॉक्टर सतीश नांद्रे वैद्यकीय अधिकारी जिल्हा क्षयरोग केंद्र नंदुरबार, डॉक्टर जाफर तडवी तालुका आरोग्य अधिकारी नंदुरबार यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपप्रज्वलन करून करण्यात आला. तसेच कार्यक्रमास शिरीष भोजगुडे जिल्हा कार्यक्रम समन्वयक, दिलीप बंजारा वरिष्ठ लिपिक, जिल्हा क्षयरोग केंद्रातील अधिकारी कर्मचारी, शासकीय परिचर्या महाविद्यालयातील विद्यार्थी उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्रीमती मेघा खारकर वरिष्ठ प्रयोगशाळा पर्यवेक्षक यांनी केले. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत सर्वांनी जागरूक राहून पूर्ण समर्पक भावनेने भारताला टीबीमुक्त बनविण्याच्या यज्ञामध्ये आपले योगदान देण्याची शपथ घेतली. तदनंतर पूर्ण जिल्ह्यात जनजागृती करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या निक्षय वाहनास संजय महाजन DYSP Nandurbar व डॉक्टर वर्षा लहाडे जिल्हा शल्यचिकित्सक नंदुरबार यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीची सुरुवात करण्यात आली. रॅलीला जिल्ह्यातील आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचारी, जिल्हा क्षयरोग केंद्रातील अधिकारी कर्मचारी, शासकीय परिचर्या महाविद्यालयातील विद्यार्थी हे उपस्थित होते. सदर मोहिमेचा उद्देश हा जास्तीत जास्त क्षयरुग्ण शोधून त्यांना उपचारावर आणणे, क्षयरुग्णांचा मृत्यूदर कमी करणे, नवीन क्षयरुग्णांचे प्रमाण कमी करणे, वंचित व अतिजोखमीच्या घटकापर्यंत पोहोचून आरोग्य सेवा पुरवणे, क्षयरोगाविषयी जनजागृती करणे, समाजामधील क्षयरोग विषयी जनजागृती करणे व सामाजिक कलंक कमी करण्यासाठी उपक्रम राबविणे, जिल्ह्यातील संमती दिलेल्या क्षयरुग्णांना पंतप्रधान क्षयमुक्त भारत अभियानांतर्गत निक्षयमित्र यांचेकडून पोषण आहार किटचे वाटप करणे असा आहे. 100 दिवसीय क्षयरोग शोध मोहिमेमध्ये जोखीमग्रस्त भाग निवडून त्यांचे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. निक्षय शिबिर, अनाथाश्रम, वृद्धाश्रम, उद्योग संस्था, निवासी शाळा, कारागृह येथे क्षयरोग तपासणी शिबिर व स्थलांतरित, ऊसतोडणी कामगार, उच्च जोखीमग्रस्त भाग व वंचित घटक यांचे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. यासाठी जिल्हास्तर व तालुका स्तरावर नियोजन केले आहे. सदर मोहीम राबविण्याकरिता सन्माननीय लोकप्रतिनिधी, सामाजिक संस्था, सामाजिक कार्यकर्ते व इतर विभाग यांचा सहभाग घेण्यात येणार आहे व मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात येणार आहे. अतिजोखमीच्या गटांमध्ये नंदुरबार जिल्ह्यात लोकसंख्येची निवड करण्यात आलेली आहे. त्यात 60 वर्षावरील व्यक्ती 1,21,947, मधुमेह असणाऱ्या व्यक्ती 23,443, धूम्रपान करणाऱ्या व्यक्ती 36,584, यापूर्वी क्षयरोगाचा उपचार घेतलेल्या व्यक्ती 13,741, क्षयरुग्णांच्या संपर्कातील घरातल्या व्यक्ती 23,519, औद्योगिक वसाहती, कारखान्यामधील कामगार 1700, तुरुंगातील कैदी 325, निवासी शाळा 55,148, BMI 18पेक्षा कमी असणाऱ्या व्यक्ती 1,46,651, वृद्धाश्रम 37, झोपडपट्टी 14,430, अनाथ आश्रम 100, वीटभट्टी कामगार इत्यादी 637, एकूण अतिजोखमीचे व्यक्ती 4,39,262. सदर मोहिमेचे औचित्य साधत निक्षयमित्र होऊन जिल्ह्यातील संमती दिलेल्या क्षयरुग्णांना पंतप्रधान क्षयमुक्त भारत अभियानांतर्गत वर्षा लहाडे, जिल्हा शल्यचिकित्सक, नंदुरबार यांनी 10 रुग्ण, डॉक्टर 6 रवींद्र सोनवणे, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद, नंदुरबार यांनी 10 रुग्ण, डॉक्टर संदीप गुंड, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद, नंदुरबार यांनी 3 रुग्ण, डॉक्टर अमित पाटील, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद, नंदुरबार यांनी 3 रुग्ण, डॉक्टर महेंद्र चव्हाण, जिल्हा क्षयरोग अधिकारी, नंदुरबार यांनी 10 रुग्ण, डॉक्टर संजीव वळवी, माता बालसंगोपन अधिकारी, नंदुरबार यांनी 5 रुग्ण, डॉक्टर सतीश नांद्रे, वैद्यकीय अधिकारी, जिल्हा क्षयरोग केंद्र, नंदुरबार यांनी 10 रुग्ण, डॉक्टर चारुलता पवार, वैद्यकीय अधिकारी, जिल्हा क्षयरोग केंद्र, नंदुरबार यांनी 10 रुग्ण, शिरीष भोजगुडे, जिल्हा कार्यक्रम समन्वयक यांनी 5 रुग्ण, राहुल वळवी, कार्यक्रम समन्वयक यांनी 10 रुग्ण, श्रीमती पद्मावती गोसावी क्षकिरण तंत्रज्ञ, जिल्हा क्षयरोग केंद्र नंदुरबार यांनी 2 रुग्ण, श्रीमती योगिता बहाळकर औषध निर्माण अधिकारी, जिल्हा क्षयरोग केंद्र नंदुरबार यांनी 2 रुग्ण, श्रीमती अंजिला पाटील स्टाफ नर्स, जिल्हा क्षयरोग केंद्र नंदुरबार यांनी 2 रुग्ण असे एकूण 82 क्षयरुग्णांना पोषण आहार किटचे वाटप करणार आहेत. यावेळी संजय महाजन DYSP नंदुरबार म्हणाले की हा कार्यक्रम समाजासाठी फार गरजेचा आहे. तसेच मला आशा आहे की आपण आपल्या प्रयत्नांतून आपला नंदुरबार जिल्हा क्षयरोग मुक्त करू. यावेळी डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा शल्यचिकित्सक नंदुरबार म्हणाल्या की या 100 दिवसीय क्षयरोग शोध मोहिमेत अतिजोखमीच्या सर्व व्यक्तींची तपासणी करणार आहोत आणि सर्व क्षयरुग्णांना उपचार घेण्यास प्रवृत्त करणार असल्याबाबत सांगितले. तसेच डॉक्टर रवींद्र सोनवणे, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांनी यावेळी सांगितले की या मोहिमेचा उद्देश क्षयरोगामुळे होणाऱ्या मृत्यूचे प्रमाण कमी करणे व त्यासोबतच नवीन रुग्ण शोधणे व नवीन रुग्णांचे प्रमाण कमी करणे हा आहे. डॉक्टर महेंद्र चव्हाण, जिल्हा क्षयरोग अधिकारी नंदुरबार यांनी सांगितले की नंदुरबार जिल्ह्यातील अतिजोखमीच्या व्यक्तींची चाचणी करून त्यांना जास्तीत जास्त लोकांना टीबीचा उपचार सुरू करण्यात यावा व त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यात टीबीचे प्रमाण कमी करणे हा या मोहिमेमागचा उद्देश असल्याचे सांगितले. सदर मोहिमेचे प्रत्येक आयुष्यमान आरोग्य मंदिर केंद्र निहाय सूक्ष्म कृती आराखडा केलेला असून अतिजोखमीच्या गटांच्या याद्या आयुष्यमान आरोग्य मंदिर केंद्र नुसार तयार केलेल्या आहेत.
सहभाग या 100 आहे नंदुरबार जिल्ह्यातील
सदर गटातील सर्व लोकांचे क्षयरोगाच्या लक्षणांबाबत तपासणी केली जाणार असून त्यात आढळून आलेल्या संशयित क्षयरुग्णांचे थुंकीचे नमुने घेऊन ते जवळच्या नाट साईटला नेऊन तपासून घेण्यात येणार आहेत. तसेच सर्व संशयितांचे एक्सरे करण्यासाठी 2 हँडहेल्ड एक्सरे मशीन, 2 मोबाईल एक्सरे व्हॅनद्वारे सर्व आयुष्यमान आरोग्य मंदिर केंद्र पर्यंत जाऊन त्या ठिकाणी एक्सरे करून घेण्यात येणार आहे किंवा जवळच्या उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय येथे शासकीय वाहनाद्वारे सदर संशयितांना नेण्यात येऊन तेथे एक्सरे करून घेण्यात येतील.
टीबीचं प्रमाण 10 तालुक्यांमध्ये 7 डिसेंबर 24 100 शेवटच्या मोहिमेचा
त्यातून निदान झालेल्या सर्व क्षयरुग्णांना तातडीने औषधोपचार सुरू करण्यात येतील.
होऊन.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सुरू करू. नमस्कार. आजच्या 100 दिवसीय क्षयरोग मोहीम टीबी मुक्त भारत अभियानाच्या अंतर्गत आपण अतिजोखमीच्या सर्व नंदुरबार जिल्ह्यातील सर्व व्यक्तींची तपासणी करणार आहोत आणि त्यामध्ये एक्सरे आणि थुंकी तपासणी या दोन तपासण्या आपण प्राधान्याने करणार आहोत. याच्यामध्ये अतिजोखमीच्या व्यक्ती ह्या एकूण टोटल 4,38,262 आहेत आणि ह्या सर्वांना या 100 दिवसामध्ये आम्ही कव्हर करणार आहोत. या क्षयरोग TB निर्मूलनाच्या भारत अभियानामध्ये सर्व व्यक्ती ज्या आहेत त्यांना आपण ट्रीटमेंटसाठी पण प्रवृत्त करणार आहोत आणि क्षयरोगाचं निर्मूलन या मोहिमेतून आपण डिटेक्शन आणि निर्मूलन या सगळ्या माध्यमातून करणार आहोत. भारत सरकारच्या या अभियानामध्ये नंदुरबार जिल्ह्याचे सर्व कर्मचारी सहकार्य करणार आहेत आणि सर्व सहभाग घेऊन या कार्यक्रमाचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे आणि आज 300 ठिकाणी ही सगळे उद्घाटनं झालेली आहेत आपण निर्मूलनाची आणि आपण हे कार्यक्रम पूर्णपणे एकदम यशस्वी पार पाडणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर महेंद्र चव्हाण, जिल्हा क्षयरोग अधिकारी, नंदुरबार. 100 दिवसीय क्षयरोग दूरीकरण मोहीम केंद्र शासन व राज्य शासन यांच्या मार्गदर्शक तत्वानुसार नंदुरबार जिल्ह्यात आपण 7 डिसेंबर 2024पासून राबवित आहोत. यात माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सर, माननीय जिल्हा शल्यचिकित्सक मॅडम, माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी आणि संपूर्ण आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचारी यांच्या सहभागाने या मोहिमेला आज आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. या 100 दिवसीय क्षयरोग दूरीकरण मोहिमेचे मुख्य उद्दिष्ट आहे की नंदुरबार जिल्ह्यातील अतिजोखमीच्या नागरिकांची चाचणी करून त्यांना जास्तीत जास्त लोकांना त्या ठिकाणी TBचा उपचार सुरू करण्यात यावा आणि त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यात TBचं प्रमाण हे कमी करणं. यात प्रामुख्याने आपल्या जिल्ह्यातील 6 तालुक्यांमध्ये आपण या ठिकाणी ही मोहीम एकाच दिवशी सुरू केलेली आहे. ही मोहीम 7 डिसेंबर 2024 ते 24 मार्च 2025पर्यंत आपण ही राबवणार आहोत. ही 100 दिवसीय मोहीममध्ये आपण अतिदुर्गम भागापासून अगदी शेवटच्या घटकापर्यंत या मोहिमेचं आपण त्या ठिकाणी जनजागृती केलेली आहे आणि आज या मोहिमेचं उद्घाटन या ठिकाणी होऊन शहादा तालुक्यात 2 ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र कुसुमवाडा आणि प्राथमिक आरोग्य केंद्र पाडळदा या ठिकाणी एक्सरेचं मोठे शिबिर त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि त्या शिबिराला सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीने एकूण 4,38,000 नागरिकांची आपण या ठिकाणी तपासणी करणार आहोत. मी सर्व जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करतो की या मोहिमेत जास्तीत जास्त सहभागी होऊन मोहीम यशस्वी करावी व आरोग्य विभागास सहकार्य करावं. धन्यवाद.
आपल्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत आपण 7 डिसेंबर ते 24 मार्च या दरम्यान 100 दिवसीय क्षयरोग शोध मोहीम राबवणार आहोत टीबी मुक्त अभियानाअंतर्गत. यामध्ये आपल्याला माननीय जिल्हाधिकारी माननीय CO sir यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आरोग्य विभागामार्फत आपण पूर्ण जिल्ह्यामध्ये या संदर्भात वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घेणार आहोत. यामध्ये जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर चव्हाण तसेच पूर्ण सहकारी यांच्यामार्फत आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी जे काही अतिजोखमीचे घटक आहेत, जवळपास आपल्या जिल्ह्यामध्ये 4,68,000 अतिजोखमीचे घटक आहेत, म्हणजे त्याच्यात कैदी असतील, त्याच्यात 60 वर्षापेक्षा व्यक्ती असतील किंवा लहान मुले असतील, ऊसतोड कामगार असतील, असे वेगवेगळे जे काही दुर्गम भागामध्ये आपले जे काही पब्लिक आहे या ठिकाणी आपल्याला क्षयरोग निदान कार्यक्रमाअंतर्गत क्षयरोग तपासणी आणि त्याच्यावरील उपचार या सर्व ॲक्टिव्हिटी आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. क्षयरोग तपासणी कार्यक्रमासाठी आपण एक्स-रे व्हॅन देखील अवेलेबल करून दिले आहेत. त्याच्यासोबत आपल्याला थुंकीची तपासणी सुद्धा करण्यात येणार आहे. परंतु याच्यासाठी आपल्याला जिल्हा स्तरावरून आपले जे काही आशा वर्कर असतील, समुदाय आरोग्य अधिकारी असतील, त्या ठिकाणचे आरोग्य सेविका असतील, ते फील्डवर काम करणारे जे काही आपले अधिकारी कर्मचारी आहेत यांच्यामार्फत आपण पूर्ण जिल्ह्यामध्ये हा प्रोग्राम घेणार आहोत. या मोहिमेचे उद्देश आपल्याला आपला जो काही क्षयरोगामुळे जे काही मृत्युमुखी पडतात रुग्ण यांचे प्रमाण कमी करणे आहे, त्याच्यासोबतच नवीन रुग्ण शोधणे आहे आणि नवीन रुग्णाचे प्रमाण कमी करणे असे वेगवेगळ्या प्रकारचा उद्देश या मोहिमेच्या निमित्ताने आहे. तर या निमित्ताने मी सर्व जनतेला आवाहन करतो की आपल्या जिल्ह्यामध्ये क्षयरोगाचं प्रमाण हे थोडं इतर जिल्ह्यांपेक्षा जास्त असल्यामुळे यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी ज्यांना संशयित जे काही आपले रुग्ण आहेत त्यांनी जास्तीत जास्त या मोहिमेच्या निमित्ताने तपासणी व उपचार आपल्या जिल्हा सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत करून घ्यावेत आणि यासाठी आपले सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं त्यांना मार्गदर्शन लाभेल, सहकार्य लाभेल, जेणेकरून आपल्याला आपला जिल्हा हा क्षयरोगमुक्त करण्यासाठी मदत होईल.